त्यांच्या या निर्णयाचा. आणि आम्ही आपल्यासोबत शेवटच्या क्षणापर्यंत हा लढा लढण्यासाठी तयार आहोत. त्यासाठी मी इथं आलेलो आहे. आपल्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आणि आपण कोणताही कॉल करा, आपण मोर्चा कॉल करा, धरणे कॉल करा, ठिय्या आंदोलन कॉल करा, आपल्या सर्व विद्यार्थी बांधवांसोबत आम्ही सदैव आपल्यासोबत लढा देण्यास तयार आहोत. आणि या शासनाला आपल्या एकीची ताकद आपण दाखवून देऊयात. आणि यांना एकदा यांना जो विसर पडलेला आहे, यांना संविधानाच्या मूलतत्वाचा विसर पडलेला आहे, संविधानाच्या कायद्याचा विसर पडलेला आहे. आज आमचे मित्र श्याम भाऊ हे जिल्हाधिकाऱ्यांना भेटतात, या ठिकाणच्या मंत्र्यांना भेटतात, त्याच्यानंतर आपले जे विद्यार्थी नेते आपण सर्व मिळून मंत्रालयावर आंदोलन करतात, परंतु त्याची कुठल्याही प्रकारची दखल या शासन या ठिकाणी घेत नाही. तर ही खूप मोठी शोकांतिका आहे, शोकेची बाब आहे की इथला जो विद्यार्थी आहे, जो येणाऱ्या भारताचं भविष्य आहे, या ठिकाणी जो आपण देवाचा दर्जा डॉक्टरांना देतो, नर्सिंग नर्सिंगला देतो, आणि हे भविष्य घडवणारी पिढी जर या ठिकाणी आपला अभ्यास सोडून आपल्या हक्कासाठी जे भारतीय संविधानानं घालून दिलेले जे काही अधिकार आहेत त्याच्यासाठी जर लढा या ठिकाणी देत असेल, उपोषण करत असेल, आमरण उपोषण या ठिकाणी करत असेल, तर आम्ही आलो या ठिकाणी तर एका आमच्या भावाची या ठिकाणी तब्येत खालावली, त्याला या ठिकाणी वॉमिटिंग झाली, परंतु या ठिकाणचं जे प्रशासन आहे त्याला कुठल्याही बाजूची काही चिंता नाही, काय नाही. हे जे विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहेत, खरं तर हे येणाऱ्या भारताचं भविष्य आहे. शासनाने यांची मागणी तात्काळ मान्य करावी, नसता हे जर जनक्षोभ रस्त्यावर उतरला तर याला शासन जबाबदार राहणार आहे. याला या महाराष्ट्र राज्याचे जे काही हसन मुश्रीफ आहेत मिनिस्टर, हे जबाबदार राहणार आहेत. इथले जिल्हाधिकारी जर यांच्या तब्येती खालीवर झालं, याची तब्येत जर खालवली तर इथले जे जिल्हाधिकारी स्वामी आहेत ते याला जबाबदार राहणार आहेत आणि इथलं सरकार यांना जबाबदार राहणार आहे. आणि यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभं उभे आहोत. आंबेडकरी चळवळ यांचा आवाज बुलंद केल्याशिवाय राहणार नाही असा शब्द आपल्या सर्वांना देतो व आपण कोणताही लढा पुकारा, आम्ही आपल्यासोबत उभे आहोत हा शब्द देतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
हां सर, अचानक इतकं सात साडेसातच्या दरम्यान आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलं तर याचं कारण काय नेमकं, काय झालं काय?
या ठिकाणी नर्सिंगचे जे विद्यार्थी आहेत ते कालपासून या ठिकाणी आमरण उपोषण त्यांनी पुकारलेलं आहे. या ठिकाणी कलेक्टर ऑफिसच्या समोर ते या ठिकाणी बसलेले आहेत.
हं.
प्रचंड धोधो पाऊस वाहतो आहे आणि या ठिकाणी त्यांच्या तब्येती खालावलेल्या आहेत.
हं. हं.
आता आम्ही जवळजवळ सात साडेसात वाजता आहे.
हं.
या ठिकाणी प्रशासनाने आता अद्यापपर्यंत त्या उपोषणाची नोंद घेतलेली नाही.
हं.
हे जे विद्यार्थी आहेत ते भारताचं भविष्य आहे, हे नर्सिंगचे विद्यार्थी आहे. आपण डॉक्टरांमध्ये देव शोधणारे लोक आहोत आणि यांचं भविष्य अंधारमय झालेलं आहे.
हं.
शासनाचा जो काही ऐंशी वीसचा निर्णय आहे त्या विरोधामध्ये तो शासन निर्णय रद्द करण्यात यावा सर्वांना भा- भारतीय संविधानाने सांगितल्याप्रमाणे त्यांच्या मूलतत्वाप्रमाणे सामाजिक समानता मिळावी. जसं इतर ठिकाणी महिलांना पन्नास टक्क्याचं आहे, त्या पुरुषांना पन्नास टक्के आहे, तर या क्षेत्रामध्ये ऐंशी वीसचा नियम का? हा एक एक मात्र यांचा अजेंडा आहे विद्यार्थ्यांचा आणि त्यांना या शासनाने न्याय द्यावा अशी यासाठी हे बसलेले आहे. आणि सामाजिक जी तत्वे आहेत, भारताचे भारताचे भारतीय संविधानाची जी मूल तत्वे आहेत त्या आधार घेऊन हे या ठिकाणी आंदोलन करत आहेत. परंतु प्रशासन या ठिकाणी डोळे झाक करताना दिसत आहे. त्या विद्यार्थ्यांच्या तब्येती खालावलेल्या आहेत, त्या ठिकाणी त्यांना वोमिटिंग होत आहे, चेस्ट पेन होत आहे. परंतु येथील प्रशासन, आता आम्ही आर डी सीला बोललो, या ठिकाणी तहसीलदारांना बोललो, तर ते सांगतात आम्ही कळवलंय, आम्ही पत्र दिलंय. अरे पण त्या विद्यार्थी मयत झाल्यावर तुम्ही येणार आहात का? त्यांना या ठिकाणी एखादा विद्यार्थी जर जीवाशी गेला तर नंतर तुम्ही त्या ठिकाणी डॉक्टरची ट्रीटमेंट देणार आहात का? त्या ठिकाणी त्यांची दखल घेणार आहात का? म्हणजे या भारतामध्ये मेल्याशिवाय आणि बळी बळी दिल्याशिवाय हे न्याय मिळणार नाही का आम्हाला? म्हणजे गोरगरिबांना या ठिकाणी न्याय नाही, विद्यार्थ्यांना न्याय नाही, शेतकऱ्यांना न्याय नाही. आणि मग न्याय कोणाला आहे? न्याय का फक्त अदानी अंबानीनं बांधून ठेवलेला आहे का? सुप्रीम कोर्टामध्ये त्यांच्या बाजूने निर्णय होता, शासन त्यांच्या बाजूने निर्णय करतंय. मग या ठिकाणचे विद्यार्थी, गोरगरीब, कष्टकरी, कामगार हे जातील कुठं? हा आमचा साधा प्रश्न या व्यवस्थेला आहे. आमची एक विनंती आहे का तत्काळ त्यांना वैद्यकीय सुविधा पुरवण्यात यावी व त्यांच्या आंदोलनाची दखल घेऊन लवकरात लवकर हा प्रश्न शासनाने निकाली लावावा, नसता आंबेडकरी चळवळ ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
ठीक आहे.